नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. के व्हिला उथळसर परिसरात सध्या आपण आहोत आणि काही वेळापूर्वी आपल्याला माहिती आहे मुसळधार पाऊस बरसला आणि या पावसानंतर या परिसरात रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे हे नाल्याचं पाणी जे आहे ते संपूर्ण शेजारी असणाऱ्या इमारतीमध्ये शिरलेलं आहे आणि त्याच्यामुळे मोठा मनस्ताप जो आहे तो येथील स्थानिकांना, रहिवाशांना जो आहे तो सहन करावा लागतोय. आपण बघू शकतो इथे मोठ्या प्रमाणात राबोडीला कनेक्ट होणाऱ्या रस्त्याचं काम जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू आहे आणि अशातच पाऊस बरसल्यामुळे आपण बघू शकतो हे संपूर्ण गटाराचं पाणी जे आहे ते या सोसायटीमध्ये शिरलेलं आहे. त्यामुळे येथील स्थानिकांमध्ये, ठाणेकरांमध्ये मोठ्या प्रमाणात जो आहे तो रोष व्यक्त करण्यात येतोय आणि संपूर्ण या परिस्थितीचा आढावा आपण बघू शकतो. शिवसेनेचे टेंभीनाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखील बुडजडे इथे आलेले आहेत आणि लगेच संपूर्ण ठाणे महानगरपालिकेच्या यंत्रणेला या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून बोलविण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो इमारतीच्या संपूर्ण परिसरामध्ये हे गटाराचं पाणी शिरल्यामुळे येथील स्थानिकांमध्ये आपण बघू शकतो एक भीतीचं आणि चिंतेचं वातावरण पसरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि लोक आपण बघू शकतो या नाल्याचं संपूर्ण पाणी इमारतीच्या परिसरामध्ये शिरलेलं आहे आणि त्यामुळे येथील स्थानिकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त करण्यात येते. चिंतेचं आणि भीतीचं वातावरण आहे. काही वेळापूर्वी ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या मॅडमही इथे आल्या होत्या, त्यांच्या माध्यमातूनही या संपूर्ण परिस्थितीचा जो आहे तो आढावा घेण्यात आलेला आहे. येथील काही स्थानिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि त्यांचं म्हणणं काय नेमकं आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत.
हॅलो, हां,
अचानक पाऊस बरसला, परंतु बाजूला काम चालू असल्यामुळे हे पाणी जे आहे ते संपूर्ण आपल्या इमारतीच्या परिसरात शिरलेलं आहे.
बरोबर. फक्त दहा मिनिट पाऊस पडला तर त्याच्यात हे हाल झालेत. आणि ठाणे ठाणे महानगरपालिका प्रशासनाला आम्ही वेळोवेळी कळूनसुद्धा त्यांनी काही याची दखल घेतलेली नाही आहे. काय नाला लहान, पूर्वी सांगायचे नाला लहान आहे पाणी जात नाही, आता नाला मोठा केला, आता पुढे आता सांगतात पुढे ब्रिजचं काम चाललं आहे त्याच्यामुळे अडथळा आहे. आम्ही त्यांना सांगितलं होतं जाळी लावा, आंबेडकर रोडच्या इथे जाळी लावा, ती लावत नाही आहे, यांच्याकडे फंड नाही आहे. जी कामं करायची त्याला यांना फंड नाही, नको तिकडे कामं करायला पैसे आहेत. दरवर्षी तर हे आम्हाला दरवर्षी पावसाळ्यात चार महिने आम्हाला हे भोगावं लागतं. आणि आयुक्त फक्त काय आयुक्त येतात, बघतात, गाडीतून निघून जातात. आणि आता इथे ऑफिसर म्हणतात आमच्याकडे फंडिंग नसल्यामुळे आम्ही ते हे करू शकत नाही. जर आंबेडकर रोडच्या इथे जर जाळी लावली तर हा हा प्रवाह थांबेल आणि कचरा येईल वरपासून, म्हणजे व त्या येऊरच्या डोंगरापासून तर सर्व कचरा इथे येऊन जमा होतो. आणि आता पुढे ब्रिज बांधल्यामुळे तो सगळा कचरा इथेच राहणार. म्हणजे याच्यापुढे आम्हाला हे प्रत्येक आता रोज असं आम्हाला हे भोगावं लागणार.
ऐक, अधिकाऱ्यांशी बोललो, अधिकारी म्हणतात ते पहिला कचऱ्याचा विल्हेवाट लावू दे, ते आम्ही बघू.
अधिकारी काय आले, त्यांच्याशी काय बोलणं झालं का?
अरे पण ते कचऱ्यासाठी म्हटलं तुम्हाला सांगितलं की आंबेडकर रोडच्या इथे जाळी लावा, तिकडनं जो कचरा येतो तो तिथल्या तिथे साफ करण्यासाठी, तर ते यांच्याकडे फंडिंग नाही. हां, ब्रिज बांधा म्हणजे ते ब्रिज बांधायला, रोड बांधायला पैसे आहेत, पण जाळीचा कचरा बांधायला पैसे नाहीत ठाणे महानगरपालिकेकडे.
सर, अत्यंत धक्कादायक.
गेले कित्येक वर्ष आपण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करत मागे, म्हणजे अधिकाऱ्यांकडनं आम्हाला ना थोडक्यात काय माहिती आहे का का नुसती आश्वासनं मिळतात.
आश्वासन
नाही, अधिकारी त्यांच्या लेवलला काय कामं करतायत, पण ते आश्वासनं पूर्ण झाली पाहिजेत. आता ह्या सो जो काही पलीकडे जो ब्रिज बांधलेला आहे त्या ब्रिजनी जर पाणी येत असेल घरामध्ये तर काय उपयोग आहे त्या ब्रिजचा? तुम्ही ब लोका नगरं वसवतायत आणि बाकी जी वसलेली नगरं आहेत त्यांना पाण्याखाली घालवतायत. हे खूपच चुकीचं होतं आहे. आणि अशी एक आता सगळ्यांना असे रिक्वेस्ट आहे का हा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह करावा. जे काही पाटील म्हणाले का हा कचरा पुरा उपवनपासून येतोय, तो मध्ये मध्ये अडवून तो बाहेर घेणं हाच एक याच्यावरचा मार्ग सोल्युशन दिसतोय. बघूया आता प्रशासन किती आणि किती वेळ आम्हाला सहाय्य करतोय, अन्यथा आमच्या सगळ्या लोकांना रस्त्यावर उतरावं लागेल असं वाटतंय. रस्त्यावर उतरायला येऊन वेळ देऊ नका अशीच आम्ही तुम्हाला विनंती करतो.
नक्कीच आपण बघू शकतो थोड्या वेळापूर्वी अवकाळी पाऊस बरसला आणि या पावसामुळे आपण बघू शकतो संपूर्ण गटाराचं पाणी जे आहे ते या इमारतीच्या परिसरामध्ये साचलं आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचा मनस्ताप जो आहे तो येथील स्थानिकांना, रहिवाशांना सहन करावा लागतोय. संपूर्ण आपण बघू शकतो इथे डाव्या साईडला के व्हिला परिसरामध्ये राबोडीला कनेक्ट होणाऱ्या रस्त्याचं काम सुरू आहे आणि डावीकडे आपण जर बघितलं तर हा नाला आपल्याला तुडुंब असा भरलेला पाहायला मिळतोय आणि हे संपूर्ण नाल्याचं पाणी या शेजारच्या इमारतींमध्ये गेल्यामुळं आपण बघू शकतो नागरिकांमध्ये एक रोष पाहायला मिळतोय. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आपण बघू शकतो. शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल बुरझडे यांच्या माध्यमातून घेतला जातो. त्यांनी या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेची यंत्रणा जी आहे ती सज्ज केलेली आहे. संपूर्ण परिस्थितीचा आढावा त्यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय आणि येथे जे कर्मचारी आहेत त्यांना सूचना देण्यात आलेल्या. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. निखिल सर, अत्यंत धक्कादायक प्रकार आहे. थोडासा पाऊस बरसला परंतु स्थानिकांमध्ये एक रोष व्यक्त पाहायला व्यक्त करताना पाहायला मिळतोय. आपण आलेले आहेत, तात्काळ ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील यांना सूचना दिलेल्या आहेत.
आता तुम्ही परिस्थिती स्वतः डोळ्याने बघताय की ह्या नाल्यामध्ये हा जो काय कचरा इथे जमलेला आहे ह्याला पास होण्यासाठी इथे जागा नसल्यामुळे हा पूर्ण इथे ब्लॉकेज इथे निर्माण झाले आहे. त्यामुळे ह्या बाजूच्या जे आमचा सामंतवाडी जो हा परिसर आहे त्या परिसरामध्ये पूर्ण सोसायट्यांमध्ये सगळं पाणी, कचरा, घाण, पूर्ण चिखल, पूर्ण गाळ तिथे जमा झालेला आहे. लोकांना चालायलाही त्या सोसायटीमध्ये कमीत कमी नाही म्हटलं तरी हजार ते दीड हजार लोकांची ही वस्ती आहे. या वस्तीमध्ये चालायलाही त्या लोकांना जागा नाही आहे. तर आपण महापालिकेला आपल्याला दोष देता येणार नाही, कारण की सध्या इथे ब्रिजचं काम चालू आहे. तिथे खाली त्यांचं एक कॉन्क्रिटीकरण चालू असल्याकारणाने खाली स्लॅब ह्या खाली त्यांनी सेंटरिंग लावलेली आहे, त्यामुळे हा रस्ता पूर्ण ब्लॉक झाला आहे. नाहीतर त्यांचं असं कॉन्ट्रॅक्टरांचं असं म्हणणं होतं की इथून ट्रक पास होईल पूर्ण, एवढी खाली जागा आहे, पण ते सध्या सेंटरिंग असल्यामुळे खालचा रस्ता पूर्ण ब्लॉक झालेला आहे या ब्रिजच्या खालचा, त्यामुळे हे पूर्ण ही परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. पण आम्ही जर जबाबदार कोणाला धरू तर जे आता पावसाळ्यामध्ये जे महापालिका जे कंत्राटदार नेमतात, जे नाला सफाईसाठी कंत्राटदार नेमतात, आम्ही त्यांना अवश्य जबाबदार धरू. कारण की आम्ही दरवर्षी बघतो, दरवर्षी ते इकडे येतात, काहीतरी एक दोन फूट ते लोक इकडनं गाळ इकडनं बाहेर काढला जातो आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी परिस्थिती आमच्या इथे पावसाळ्यामध्ये तीच असते. त्यामुळे आमच्या उथळसर परिसरामध्ये अत्यंत भयानक परिस्थिती इथे निर्माण होते. अक्षरशः लोक इथे कंटाळलेली आहेत, इथे आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आता इकडचे स्थानिक नागरिक ये यायच्या मार्गावर आहेत. त्यामुळे आता मला तात्काळ इथल्या स्थानिक रहिवाशांनी संपर्क केला. आता आम्ही इथे महापालिकेचे सर्व कर्मचारी, सर्व अधिकारी वर्ग आम्ही आम्ही इथे आम्ही विनंती करून बोलवले आणि त्यांना ही परिस्थिती दाखवली. त्यांना म्हटलं की तुम्ही बघा इथे कसं करता येईल. त्यामुळे त्यांनी तात्काळ सर्व यंत्रणा इथे हलवून सर्व कर्मचारी इथे पूर्ण हे सगळे सोसायटी क्लीन करून देण्यासाठी आणि हा गाळ पूर्ण काढण्यासाठी इथे बोलवलं आहे. आणि एक मोठा बूम असलेला आपण इथे एक प्रायव्हेट आपल्या स्वखर्चाने आपण तिथे एक एक काय म्हणतात त्याला पोकलन पोकलन आपण बोलवलं आहे, जेणेकरून आम्हाला हा कचरा पूर्ण ह्याच्यामधनं बाहेर काढता येईल. हाही आम्ही प्रयत्न करतोय. आम्हाला महापालिकांना आणि महापालिका आयुक्तांना, सर्व उथळसर नागरिक आणि सर्व ह्या परिसरातर्फे विनंती आहे की तुम्ही जे पावसाळ्यामध्ये जे नाले साफसफाईसाठी जे तुम्ही कंत्राटदार नेमता ते चांगले नेमा, जेणेकरून आम्हाला ह्या परिसरामध्ये ह्या पूर्ण या परिस्थितीचा आम्हाला फेस करता करायला लागणार नाही आणि इथे नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. धन्यवाद.
नक्कीच आपण निखिल बुडजडे यांच्यासोबत संवाद साधलेला आणि संपूर्ण परिस्थिती त्यांनी जी आहे ती प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. आणि आत्ता या आजूबाजूच्या इमारतींमध्ये हे संपूर्ण नाल्याचं पाणी शिरल्यानंतर ठाणे महानगरपालिका आपल्याला बघू शकतो इथे कर्मचारी आलेले आहेत, ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण बघू शकतो हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी काढण्यासाठी जे आहे ते युद्ध पातळीवरती काम केलं जातं आहे. आणि समोर आपण बघू शकतो त्या रस्त्याचं या ठिकाणी काम सुरू आहे. के व्हिला परिसरातील उथळसर येथील हा रस्ता आहे जो डायरेक्ट राबोडीला कनेक्ट होणार आहे आणि या रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे जे नाल्याचं पाणी पुढे जायला पाहिजे होतं ते इथे स्टॉप झालेलं आहे आणि समोर कर्मचारी आपल्याला पाहायला मिळते. तेथीलही दृश्य आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत ठाणे लाईव्हच्या माध्यमातून पोहोचवत आहोत. आणि याच परिसरात आपण बघू शकतो इथे हा संपूर्ण गाळ जो आहे तो अडकलेला आहे आणि त्याच्याचमुळे बघू शकतो या परिसरामध्ये इमारतींमध्ये पाणी शिरल्याचा प्रकार घडलेला आहे. हे कर्मचारी आपण बघू शकतो गाळाखाली ढकलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, परंतु याच्यावरती कायमस्वरूपी सोल्युशन निघणं गरजेचं आहे, नाहीतर येथील स्थानिकांना येणाऱ्या पावसामध्ये मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. ठाणे शहरातल्या अशाच घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. बघू शकतो संपूर्ण या परिसरात कचरा साचलेला आहे आणि येथील स्थानिकांमध्ये एक मनस्ताप आपल्याला पाहायला मिळतोय आणि लवकरात लवकर हा गाळ येथून काढला जावा अशी मागणी येथील स्थानिक करत आहेत. आणि रस्त्यावरती आपल्याला आपण बघू शकतो हे गटाराचं पाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून या संपूर्ण स्थानिकांच्या या समस्येचा आढावा घेण्यात येतोय. आपण बघू शकतो इमारतीच्या संपूर्ण या
टँक क्लिनिंग करायची आपल्याला यांची, हे साफसफाई झालं नाही यांची, ते फक्त यांचं क्लीन करून घे, कारण की सगळं टाकीमध्ये यांचं पाणी गेलेलं आहे.
परिसरामध्ये जे आहेत आपण बघू शकतो समस्यांचा सामना. महत्त्वाचं म्हणजे पिण्याच्या पाण्याच्या टाकीमध्येही हे गटाराचं पाणी गेल्यामुळे पिण्याच्या पाण्याची ही समस्या इथे निर्माण झालेली आहे.
खाली एकच टाकी आहे ना, नंबर घेऊन टाक तो नंबर
आपण बघू शकतो संपूर्ण या इमारतीचा परिसरात या गटाराचा गाळ आपल्याला पाहायला मिळतो.
तुम्हाला पूर्ण टाकी बिकी
निखिल बुडजडे आहेत, आपण बघू शकतो त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. स्थानिकांसाठी ते येथे धावून येतात, स्थानिकांशी संवाद साधतायत आणि तात्काळ त्यांची टीमही इथे दाखल झालेली आहे.
हे झालं ना की क्लीन करून घे सगळं. काय नाव?
सर, महत्त्वाचं म्हणजे पिण्याच्या पाण्याची समस्या असते, कारण की संपूर्ण गाळ जो आहे तो पिण्याच्या पाण्याच्या टाकीमध्येही गेला आहे, तोही स्वच्छ करण्याच्या सूचना आपण दिल्या. आपली टीम इथे दाखल झाली.
तुम्ही बघा, आता आम्ही आमची स्वतःची एक प्रायव्हेट टीम आहे जेणेकरून आम्हाला टँक क्लिनिंग करता येईल. त्यामुळे आम्ही आता तुम्ही परिस्थिती बघताय सोसायट्यांमध्ये, या सोसायट्यांचा एंट्रन्स आहे हा, त्या बिल्डिंगचा एंट्रन्स आहे, त्या पुढच्या बिल्डिंगचा एंट्रन्स आहे, ह्याच्या पलीकडे अजून तीन बिल्डिंग आहेत, यांना बाहेर निघायलाही जागा नाही आहे. एवढा वर्ष प्रशासन ह्यांची दरवर्षी लेखी महापालिकेत तक्रार असतानाही कुठल्याही प्रकारचे ह्यांची सोय महापालिका करू शकली नाही आहे. यांच्या बाजूनीच नाला वाहतो आहे. आमची महापालिकेला हीच विनंती आहे की ह्या परिसरामध्ये तुम्ही जर नाला क्लिनिंगसाठी जर कंत्राटदार नेमणार असाल तर ते तुम्ही योग्य कंत्राटदार नेमा, जेणेकरून ते चोरी करणार नाहीत आणि ह्या पूर्ण नाला साफसफाई योग्य रीतीने होईल. आता आम्ही आमची स्वतःची प्रायव्हेट शिवसेनेची आमची एक यंत्रणा आहे ती आम्ही इथे राबवत आहोत आणि यांना पूर्ण हे सोसायटी वगैरे आम्ही हे पूर्ण क्लीन करून यांना पूर्ण स्वच्छता हा परिसर करून देत आहोत. याच्यामध्ये आम्ही महापालिकेच्याही सहकार्य घेतलेलं आहे आता. आणि आता हे झाल्यानंतर आम्ही यांच्या ज्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या असतील त्याही आम्ही पूर्णपणे यांना क्लीन करून देतोय सध्या.
नक्कीच आपण बघू शकतो ही समस्या उद्भवल्याच्या नंतर निखिल बुडजडे असेल, त्यांची संपूर्ण टीम असेल इथे दाखल झालेली आहे आणि येथील स्थानिकांसाठी ठाणे महानगरपालिकेच्या टीमलाही येथे दाखल करण्यात आलेला आहे आणि हा संपूर्ण परिसर स्वच्छ करून जे पिण्याच्या पाण्याची टाकी आहे ती देखील त्यांच्या माध्यमातून स्वच्छ केली जाणार आहे. परंतु ठाणे महानगरपालिकेने कायमस्वरूपी येथील जे स्थानिकांना हा त्रास सहन करावा लागतोय त्याचा मार्ग काढणं अत्यंत गरजेचं आहे. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट अगदी प्रामाणिकपणे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.